तुम्ही मागा काय सांगाल राज्यसभेची कसा आनंद तुम्ही पाहता जे कार्यकर्त्यांच्यात प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहाने आज माझ्या स्वागतासाठी शिरवळ पासून आता आम्ही कराडला चव्हाण साहेबांच्या समाधीचं निरक्षण घ्यायला निघालो आहोत पण ठिकठिकाणी प्रत्येक गावात कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि एक उत्साह कार्यकर्त्यांच्या संचा संचारलेला आहे या निमित्ताने निश्चय पक्षाच्या वाढीसाठी कशा पद्धतीने काम करणार काय निश्चितपणाने दादांनी वाईच्या सभेमध्ये शब्द दिला होता जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की सातारा जिल्हा हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यामुळं सातारची जागा लोकसभेची ही राष्ट्रवादीला मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची भावना होती परंतु वरच्या काही तडजोडीमध्ये मा सातारची जागा भाजपला देण्यात आली आणि त्या बदल्यामध्ये मग राज्यसभेचा सा शब्द सातारा जिल्ह्यासाठी देण्यात आला सर्व कार्यकर्त्यांचं प्रेम सर्वांची एकमुखी मागणी आणि वरिष्ठ नेत्यांचे असलेला विश्वास यामुळं मला आज राज्यसभेवर संधी करण्याची आज काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी राष्ट्रवादीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं पक्षाचे अध्यक्ष अजितदादा असतील प्रफुल पटेल साहेब असतील आमचे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकर साहेब असतील भुजबळ साहेब असतील या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद का गेल्या दोन गेल्या दोन दो गेल्या दोन दिवसापूर्वी मदनदादांची जयंत पाटलांनी भेट घेतली आपल्याला वाटतं का मदनदादा जर महाविकास आघाडीसोबत गेले तर महायुतीला या ठिकाणी फटका बसेल किंवा राष्ट्रवादीला फटका बसेल मला त्या तसे काही वाटत नाही कारण यापूर्वी मदन भोसल्यांनी जवळपास विधानसभेच्या पाच इलेक्शन पराभूत झालेले आहेत ते सलग पाच इलेक्शन त्यामुळं सहाव्या इलेक्शनला जरी ते उभं राहिले समजा तरी काय फरक पडेल वाई मतदारसंघात असं मला काय फार वाटत नाही आहे त्यामुळं कोण कुठं गेलं कोण कुठं गेलं यापेक्षा आमची राष्ट्रवादी काँग्रेस आज मजबूत आहे आणि कोण कोणत्याही आव्हानाला सामोरं जायची आमची निश्चितपणाने तयारी आहे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस